एकाच पागात पाच सहा चिमणी. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. आठ चिमणे, आठ. इकडं बघ.
हे बघा सळसळीत अनिशने काढलंय काम. हे बघा आता जाळ. चिमणी बघा कशी वसतली. आईच गुबदुल्या, गुबदुल्या बोलत ना कसा साईज आलाय. घपाघप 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 चिमणा दाखव. मग मग जरा बघा एक चिमणा काढलेला आहे. अक्षय पाटीलने नाही नाही करताना काढला शेवट. हा, तुम्ही जाऊ शकता. चलो.
काय चिमणा आहे बघा, हाताला पण मावत नाही त्यांची. मावते काय?
बघा चिमणा निखिल पाटीलने काय काढलाय बघा, गाबोळी मग काढा जाम करा. हे बघा चिमण्यासारखी चिमणी आली दणदणीत.
तर नमस्कार मित्रांनो, कशात मजेत ना? मजेतच राहायला पाहिजे. मी अक्षय पटेल आपलं सर्वांचं स्वागत करतो आपलं Alibagchakoli हक्काच्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, पावसाला सुरुवात झाली आणि वल्गणीची पण सुरुवात झाली. तर आज आले होते म्हणजे आमच्या उघडीवर, म्हणजे धाकट्यापूरची उघड आहे, तिथे आलेले आहे पागासाठी. तर आज दोन गावातली लोक ही पागाला आलेली आहेत, पाठी बघू शकता. तर आपण पण पाग टाकणार आहोत. तर बघा, व्हिडिओची मजा घ्या तर, आणि पहिल्या पावसाची वल्गन ही जामच भेटणार आहे. तर बघा, तर चॅनल जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला, टाक, व्यवस्थित टाक. मन्या जा, नको जा. बाबा, पाग तिकडे जाम फेकला. आलाय काय? कोणचा? याचा भरला. आता पॅक कर आणि घरी जा.
बाबा, सुरुवात आहे. अभिषेक घातलाय पागाचा एक तरी.
ही बघा, एक किती आले? 10-12 असतील ना?
हो नक्की.
एक केजाच्या जेवाचा काम. गणेश पडेल फार्मात.
ओनली गाबोली.
गावोली जाम खा. झाले जेवाचे.
हो, अर्धा तासच झाला असेल, जास्त नाही.
अर्ध्या झाले, अर्धा बॅटर काढला. आले की गारच येते. मगाशी पण 8 आलेली एकाला, आता डबल 10 आले. इकडं काय?
आता सगळे जर या साईडला या बघायला या, इकडे चिमणा येत आहे.
बाबा बाबा दोन दोन कडक
कशाला दोन तीन तुकडे नाही, चार तुकडे घेऊन येतात टाकाल तू.
अजून अर्धा तास लागेल.
जा लवकर ये जा.
काय वर बोलतो झाला काय अर्धा तास जाईल अजून.
हे ठिल्या, हे जातस ना तू, आपण जिथं आलाय.
ये मजा. किती झाली? किती झाली?
काय नाही, थोडीशीच भेटली, जास्त नाही.
थोडीशी इथं बघ ना, 10-10 काढले. आला पाक फुकट नाही.
चावी गेली.
बाबऱ्या
अजून शापूर गावाची उद्ध्वनीची मजा.
तू इकडे येतोय. आता पाक गुतला तर नाण्या उडी मारणार आहे माझी.
हा
पाक गुतला तर काढायला नाण्या जाणार आहे खाली.
नको, अंगावर सगळा पाणी उरवते.
चाऊल करायची असली तर नाण्याला बोलू आता.
हा मग चाऊल आली, 10 चिमणी आली चाऊलला.
खाली. मामा ये, जाम दिवसात ना आला.
हे काय
पाला आला पाहिजे, जाम दिवसात ना आला तो बोलू.
पाला आला पाहिजे. Good good good.
बारीक आहे. मध्ये आला तर, मध्ये आला तर एकाच मोठ.
घे चल,
तुमची टीम कुठे आहे? टीम कुठे आहे बोलू?
एक तरी काढ.
<laughs> एक पण नसेल नाही तर.
एवढा केलास. आले नाही बघ 4-5, 2 आले
दोन आली.
बघा. गणेशला काय आला? मगाशी 10 आली, मगाशी 10 आणली एके पागान. आता किती आणली? आता आणली 2-3.
आहेत काय?
हा एक आहे, एक ते एक.
एकच आहे.
इकडं काय आलं? पाक फुकट नाही. बाळा 3 तरी आली पाहिजे कडक मध्ये.
टाक चल, तिथं टाक, तिथं टाक बाबू.
टाक चल,
चिंटू हा व्हेरी गुड.
खरप लागून नको घेऊ. हा मग बघा एक दोन तरी 100%.
मग जमला का? मग 2-3 तरी आहे, 2-3 आहे ना.
नाही रे गुतला,
आता अवघड आहे काम चालत मला.
त्यालाच म्हणल्यात आहे.
आणि हा बघ, याला याला दाखव ना बाबू,
होय बाबू किती भेटली?
बाबू दाखवा.
काढला काम. चिंबोडी पण आहे. ही चिंबोड्या घ्यावाची वेल आहे.
आपण काढले इकडे इकडे दाखवा यांना सगळ्यांना.
पाऊस
या
निघला काय?
पाग गुतलेला आहे, सांगू शकत नाही.
नाही निघला तर मी काढन. घे घे चल मग, 1-2 तरी काढ. एवढा थांबलोय. व्यवस्थित काढ, सावकाश काढ.
नाही काय नाही, नाही ना.
दोन्हीची मजा नाही आलाय. घे एक तरी आलाय.
वाघ गुतला तिथे.
कडक आलाय तो बघ, ते बघ दोन आले, तीन आले, ती बघ कुठ खाली आली बघा.
आला काय? दोन झुमरी घेऊन दोन जा फुट खाली आली. चलो काय टोप आणलाय आता वेगळा कोणता तरी आहे.
टप आणलाय, मग कोणी आणलाय?
तो मुरुका घेतो बघ. तो अनिश भरला जाऊ काम काढला जितो काला खुश केला त्याने.
आणि भरला
हे बघ तीन आली जमला बुकाम तीन आहेत.
भरला पहिले पावसाची मजा. ही एक आहे, हे दोन घ्या.
घ्या कुठं द्या.
तिसरा कुठं आहे?
तिसरा एक
तिसरा हा बघा,
बघ.
काढला काम.
हा हा दुसरा मुलगा, हा दुसरा मुलगा
याने काम काढला, याने काम काढला. हा बघा,
अर्थ बघा. ही मुलगी उलटी करून दाखवू का तुम्हाला असं?
दाखवा चिमणी.
उलटी करून दाखवतो. उलटी करू.
ठेव ठेव.
हे बघा चिमणी.
अरे बघा बघा कसला
हा दुम दुम दुम. हा हा चिमणा बघा. हा सुयोग, सुयोग दाखव, सुयोग दाखव ना बाबू. नऊ तिकडे टाकेल ना.
एकाच पागात 5-6 चिमणी. 1 2 3 4 5 6 7 8, 8 चिमणी, 8.
भवन पण आमचं ऐकत नाही.
इकडं बघा अजून 5 6 7,
पण ऐकतच नाही आमचं. चार चार
4 नाही 5 आली म्हण्या.
पाच आहेत.
हे बघ दिसत नाही.
चिमणी या.
हा कडक मध्ये. इकडं पण चिमणी कडक मध्ये.
चिमणा आहे भाऊ, चिमणा आहे त्यात.
चिमणा आहे एकाच पागात 8 चिमणी.
उजवणीला सुरुवात झालेली आहे अशा प्रकारे.
घे तिकडं, काय लांब लांब काय राहत, जवळ राहा. घासून मार, घासून मार.
आज डिस्टर्ब करायला कोण नाही ना?
कडक. हा
आज डिस्टर्ब करायला बोलू कोण नाही.
पण तुला सगळी मोठी आता. हा मा
20 आहे ना, 48 25 वाला. ए फोन ना उचलला. अरे नालाय का फोन उचलतो.
नाही उचललाय बघा महेश एकाचा पाक पूर्ण खणखणीत भरलेला आहे.
हे तू तिकडे लांब कुठे बोलतो?
महेश काढून गेले. हे बघा खणखणीत सुयोग पाटील, सुयोग पाटील नाही, खणखणीत कोंबडी खाली आली. हे बघा ते आहेत पाच सहा आहेत काय बाबा? दाखवशील की नाही पाच सहा?
बघा 5-6 चिमणी ते पागात. बघा एके पागामध्ये धुमाकूळ धुमाकूळ पाग राडा जाम करा. हे बघा चिमण्या सारखी चिमणी आली दणदणीत. काम जा. बघा ही कुठं खाली हो, जास्त नाही मोठी रे, गबदुल्ली पाहिजे चिमणी. या काय
हे बाबा खाली बघ धावत जात तिथं.
हा डायरेक्ट नको बाबा जाऊ.
कोण नाही आहे खाली बघतोय.
नाही इथं बघ.
काढले 4-5 आहेत. महेश मारते गपचप गपचप. हे बघा 5-6 चिमणी सळसळीत. महेश काका किती काढली? एक आहे बघा 7-8 चिमणी. बघा चिमणी येत असल्यावर घाई गावा, चिमण्याचा पाक हात 5. महेश काका पिशवी भरून जाणार. हे बघा सळसळ चिमणा. हा चिमणा बघा, हा मयुरेश खाईल असं वाटते मला. फापुदरी
ए काय जमते काय, कुठं आहे तुला?
4-5 आहेत, 5-6 आहेत, जास्त काही नाही. पण पाक बघा, पाक पण कडक हो, त्याबद्दल काय वाद नाही. 2 आहेत, 1-2 आहेत आहेत आहेत.
काढलाव काय?
येऊन इकडे चिमणी काढताना आमच्याकडे. हे बघा पेदरशी येताना आणि 5-6 चिमणी घेऊन जाताना एके पागाला. स्वतः कोणाला पडेल बघा, पेदरशी येतात ना इकडे गणित.
तो काढ तो काढ काढ.
एक आहे इकडे, शिमला मिरची 2 आहेत.
आणाव काय त्या बारक्याच्या
जाळ मात्र झणझणीत भरलेला आहे,
जाल दंदनी
झणझणीत आहे ना.
बारकाच जाल.
निघताना काय बारीक सुद्धा आहे, पण जवाचं काम काढलंय बघा.
म्हणे वाजले किती बघा नको.
12 वाजले बाबा, जास्त नाही, परफेक्ट 12.
12 परफेक्ट. काय जायला
मस्त चिमण्या आहेत, जाणते आहेत, मोठी बारीक आहेत, पण जाल पण मस्त. दादरचं जाल वाटते मला, दादरच आहे ना. चला शापूरमध्ये जाल आलाय दादरचा. नाही का किती आली? दमू नका, चिमणी किती आली तिथे सांगा बघा. 4 तर 5 तर दिसतात मला. एक टाकला हलूच, लोकांना दिसायला नको म्हणून. हा बघा इकडे एक एक आहे, एक 3, एक टाकला. आणि त्यांचा पुत्र बघा इकडे पॅप्सीला फोडतोय पण आणि इकडे पण फोडतोय. हे बघा. नाही नाही हा काय चुकतंय. इकडे आहेत 7-8 आहेत. हे बघा बाबूने मस्त काढली ना हो. इकडे चेहरा दाखव रे. हा हॅलो हॅलो हॅलो. हा व्हेरी गुड मध्ये. हा बघा कसला काढलाय. आतिश पटेलचा पहिलाच पागा असेल असं वाटते मला.
पहिलाच पाग आणि चिवण्याची साईज बघा, चांगला साईज, चांगला साईज बघ, गाबोलीच आहे.
चिमणा बघा, हा साईज बढिया बढिया साईज आहे. गाबोली आहे, हिला गाबोली बोलतात.
हा बघ साईज बघ कसली आहे.
काढलाच जा काम. चिमणा काढून दाखवा आता भावा, चिमणा काढून दाखवा आम्हाला.
काम पहिलाच केलाय पण पहिलेच पाग आहे.
हे बघा साईज, गुबदुल्या गुबदुल्या बोलत ना कसा साईज आलाय.
पावर साईज
घापा गप घापा गप घापा गप चिमणा दाखव.
गाबोलीचा आहे, गाबोलीचा.
मग मग जरा एकच काढला ना, मोठा काढला. दाखवा एकदा चिमणा. हा बघा चिमणा कडक मध्ये एकच काढलाय पण दामक्या. काकांनी काढलाय काम. काढून असं टाकतो सो. दाखव चिमणी पण आम्हाला. आहेत काय 4-5 आहेत काय?
गेली दोन आतमध्ये गेले,
दोन गेली ना, ही दोन आहे इथं, इकडे एक आहे. अरे अर्धा नाही, अर्धा पाऊन तास झाला असेल पहिला चिमणा असा
यो कुरा दिन तोडणार काय
तरी पण नाही. हा आलाय चांगल्यापैकी आलाय, पण वांजोट आलाय काय, भरलेलं नाही ना.
नाही. यो वांदोट आलाय, बघा भरलेलं नाही. यो यो बापूया आलाय,
हा वांजोट आहे. बापही आलेला आहे, बाईक आले नाही चिमणी.
बापूया पण ठीक आहे.
बापय बघा, व्हेरी गुड, चालेल. हा बघा कसला चिमणा आहे, घलगलीत. 10-15 आली, जमलाय का? दामक्या दामक्या चिमणा म्हणजे का दाखव. हा जमला काम जा.
असा घे
असं घेते की असं दाखवशील तसा चिमणा दाखव फक्त हाताने.
हे उजवण नाही ना
दानक्या मग जमला काम जा.
पाठवू
हाय तर या पागान चिमणी पडली 4-5 असं वाटते मला. हा बरोबर ना? आहेत 3-4 चिमणी आहेत. जमला काम, छोटा मोठा जमते. पेरीचा आणलाय बाबा, पहिल्यांदा पेरीचा आला असेल असं वाटते मला. शेवटी पहिल्यांदा आहे ना? दाखवा बघा पेरीचा चिमणा काढलेला आहे. अक्षय पाटील नाही नाही करताना काढला शेवट. हा तुम्ही जाऊ शकता. चलो स्वतः काढलाय चिमण्या गबदुल्ल्या, एकच काढलाय पण सगळ्यांना तोड काढलाय, सगळ्यांना तोड काढलाय मात्र. याला बोलतो चिमणा हो. काय चिमणा आहे बघा, हाताला पण मावं नाही त्यांचे. मावते काय बघा चिमणा. निखिल पाटीलने काय काढलाय बघा, गाबोळी. दाखव पेर, दाखव यांची पेर. हे बघा पेर, कसला चिमणा काढलाय हो निखिल पाटील, सरस. ती बघा सरसरीत अनिशने काढलाय काम. ती बघा जाळ चिमणी बघा कशी वस्तरली. चिंचमा ताप पोकळीमध्ये चिमणी काढलेली आहे अनिशने. आणि बघा चिमणी ठेवायची टेक्निक बघा, ही टेक्निक बघा चिमणी ठेवायची.
दादा ही असू दे ठेव, ही देवाला होती कोणाला तरी.
पण ही कसली काढली बघा, सगळी सरसर सरसर वाहता निसती.
हे मारशील तर मित्रांनो भरपूर चिमणी अशी भेटलेल्या आहेत, तर आपण पण निघतोय. आपल्याला पण चिमणी बरीच भेटलीत. तर चला मित्रांनो, व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया असंच नवीन एका पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, take care.